आता मी स्टीलच्या बाउलमध्ये सर्व करून घेते गरमागरम अशी उपवासाची खीर. छान अशी झालेली आहे आणि झटपट अशी होते, जास्त टाईम पण लागत नाही. मस्त. नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे उपवासाची अशी साबुदाण्याची खीर. तर मी तुम्हाला सगळ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या तुम्ही फॉलो करा. एकदम झटपट अशी साबुदाण्याची खीर तयार होते. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हा एक कप साबुदाणा आहे. हा मी चार ते पाच तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेला, एकदम छानपैकी मऊ झालेला आहे, चांगला भिजले गेलेला आहे. दीड तास भिजवलात साबुदाणा तरीही चालेल, एकदम मोकळा मोकळा झालेला आहे. एक लिटर दूध आहे. एक कप साबुदाण्याला एक लिटर दूध. दूध चांगलं उकळलेलं आहे. आता मी ही साय मोडून घेते, चांगली ढवळून घेते. केशरच्या काड्या घालत आहे. केशरच्या काड्या पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला उपवासामध्ये केशरच्या काड्या घालायच्या नसतील तरीही हरकत नाही. आता मी एक कप साखर घालत आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता. ढवळून घेऊया. आता मी हा भिजवलेला साबुदाणा मी घालत आहे. हा सगळा ढवळून घेऊया. गॅसची फ्लेम फास्ट करते, कारण का चांगली उकळी येऊ दे. साबुदाणा घातल्यामुळे उकळ कमी झालेली आहे, त्यामुळे फास्ट करत आहे. उकळ आलेली आहे, त्यामुळे मी गॅस स्लो करत आहे आणि साबुदाणा दुधामध्ये चांगला शिजवून घ्यायचं सात ते आठ मिनटं आणि मध्ये मध्ये असं ढवळत राहा. टोटल दहा मिनटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकता साबुदाणा चांगला शिजला गेलेला आहे आणि हलकसा असा केशरी रंग आलेला आहे दुधाला.
छान झालेला आहे. एका छोट्या टोपामध्ये मी एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. तूप चांगलं गरम होऊ दे. तूप गरम झालेलं आहे. आता आपण मी पाच काजू घेतलेले, त्याचे तुकडे केलेले आहेत बारीक, ते घालत आहेत. बदाम घेतलेले आहेत, तेही बारीक केलेले आहेत, पाच बदाम. आणि आपण हलकंसं असं एखाद मिनटं आपण काजू आणि बदाम भाजून घेऊया. काजू आणि बदाम एक मिनटं भाजून घेतलेले आहेत. आता मी गॅस बंद करते. आता मी ही तुपाची फोडणी मी घालत आहे. आता ढवळून घेऊया. मस्तपैकी अशी साबुदाणा खीर आपली तयार झालेली आहे. छान असा तुपाचा तडका घातलेला आहे, मस्त. आता मी गॅस बंद करते. आपली तयार झाली साबुदाण्याची उपवासाची खीर. गॅस बंद झाल्यानंतर मी पाव चमचा मी वेलची पूड घालत आहे. जर तुम्ही उपवासाला वेलची पूड घालत नसाल तरीही हरकत नाही. ढवळून घेते आणि शक्यतो वेलची पूड सगळं झाल्यानंतरच शेवटी आपल्याला वेलची पूड घालायची, अगोदर घालायची नाही. त्यामुळे जो सुगंध असतो वेलची पूडचा तो शेवटपर्यंत राहतो. मस्तपैकी झालेली आहे बघा. साबुदाणा पण छान शिजला गेलेला आहे आणि दुधाला चांगला असा केशरी असा सोनेरी रंग आलेला आहे. त्यामुळे खीर एकदम छान दिसत आहे. अशी झटपट अशी साबुदाण्याची खीर बनवू शकतात. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटद्वारे नक्की सांगा.